हाय हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान मजेत आणि हॅप्पी असाल. तर चला या पटकन लाईव्हला बोलूयात आपण जरा. झाला का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? कुठे गेले सगळे लोक जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझे फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहेत? चला पटकनी. खरं तर आता मी डेली लाईव्ह क घेणार आहे आणि तर सगळ्यांनी मला सांगा, तर तुमचा टायमिंग तुम्ही कुठल्या वेळेस अवेलेबल म्हणजे असताय, तुम्ही लाईव्हला येऊ शकताय. तर तसं मला कमेंटमध्ये टायमिंग सांगा, तर त्या टायमिंगला मी लाईव्हला येईल. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा तुम्ही की की तुम्ही कुठल्या वेळेस माझी लाईव्ह पाहू शकाल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती. हॅलो सगळ्यांना, welcome सगळ्यांचं.
Welcome आहे सगळ्यांचं, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? हॅलो सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चा चॅनलवरती आणि माझ्या लाईव्हवरती. Welcome all. कसे आहात सगळे? गाईज, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हो, मी महाराष्ट्रामध्येच आहे. मराठी आहे. आणि मला त्याचा अभिमान आहे की मी मराठी आहे. तर तुम्ही कुठून कुठून आहात सगळेजण? माझी लाईव्ह आत्ता कोण कोण कुठून कुठून पाहताय? कसे आहात सगळे? नक्कीच कमेंट करून सांगा. जेवण झालं का सगळ्यांचं? Welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवरती.
हॅलो सगळ्यांना. हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कसे आहात सगळेजण?